तर हे बघा ना, आपण मस्त अशी कोल्हापूरची झणझणीत अशी आज मिसळ बघणार आहोत. तर हा तर्रीदार रस्सा किती छान असा मस्त कलर पण त्याला छान आलेला आहे आणि असा झणझणीत असा हा तर्रीदार रस्सा तयार झालेला आहे. तर नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आशाच रेसिपीमध्ये. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा, मा बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी नवीन नवीन रेसिपी अपलोड करेल त्यावेळेला तुम्हाला सर्वात प्रथम आधी नोटिफिकेशन येईल की माझी रेसिपी आलेली आहे. आणि व्हिडिओ पूर्ण बघत जा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटही करत जा. तर आज आपण बघणार आहोत कोल्हापूरची झणझणीत अशी मिसळ बनवलेली आहे. तर चला आपण बघूया. त्याच्यासाठी मी ही मोड आलेली ना मटकी घेतलेली आहे, ती रात्रभर भिजवायची आणि मग दुसऱ्या दिवशी एका कपड्यामध्ये बांधून ठेवायची, मग त्याला छान मोड येतात. तर आता आपण ही मटकी आहे ना पाण्यामध्ये उकळून घेऊया. त्याच्यामध्ये फक्त आपल्याला हळद आणि मीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला ही मटकी सेपरेट अशी पाण्यामध्ये उकळून घ्यायची आहे, शिजवून घ्यायची आहे. ही जास्त एकदम गाळ नाही करायची, थोडी मीडियमच शिजवून घ्यायची आहे. तर आता आपण ही शिजवून घेऊया छानपैकी. हे बघा, आपली मटकीला छान असा उकळी आलेली आहे पाण्याला. तर आप आता आपण चेक करूया की मटकी कशी शिजली आहे. जास्त एकदम शिजवायची नाही, अशी बोटाने दाबली की चेपली पाहिजे, म्हणजे प्रेस झाली पाहिजे, अशी शिजवायची आहे. तर आता जे मटकीचा जे आपण पाणी आहे ना स्टॉक, तो आपण ठेवणार आहोत, तो फेकून नाही द्यायचा. तो आपल्याला जी आपण तर्री बनवणार आहोत मिसळीसाठी, त्या तर्रीसाठी हे आपण पाणी वापरणार आहोत. तर आता आपल्याला जो तर्री बनवायची आहे, कट बनवायचा आहे मिसळीचा, तर त्याच्यासाठी मी सुकं खोबरं भाजून घेणार आहे. असं खरपूस भाजून घ्यायचं आहे, म्हणजे जे ह्याला असं तेल सुटतं आणि आपल्या तर्रीला पण छान असा तवंग येतो या सुका खोबऱ्यामुळे. तर हे बघा, खोबरा पण छान असं खरपूस भाजून घेतलेलं आहे. आणि आता आपण कांदा भाजून घेणार आहोत. तर ते थोडंसं तेल टाकायचं आहे कढईमध्ये, दोन चमचे. आणि मी तीन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत. आणि हे कांदे पण आपल्याला छान असे कांद्याचे मी पातळ असे काप करून घेतलेले. आणि मग आता आपण हे छान असे भाजून घेऊया. बघा, कांद्याचा पण कलर थोडा चेंज झालेला आहे. तर आता आता आपण ह्याला ह्याच्यामध्ये ना टोमॅटो वापरणार आहोत. तर आप मी दोन छोटे असे मीडियम साईजचे टोमॅटो घेतलेले. तर हे टोमॅटो पण आपल्याला कांद्याबरोबरच भाजून घ्यायचे आहेत. हे आता आपला कांदा आणि टोमॅटो छान असा भाजून झालेला आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये तीळ, एक चमचा तीळ भाजून घेणार आहोत.
आणि हे छान असे तड तडतडले पाहिजे तीळ, असे खरपूस असे भाजून घेऊया. आणि आता हे एक चमचा मी खसखस वापरलेली आहे, म्हणजे जे आपली तरी आहे ना ती अशी छान लागते खसखस आणि तिळामुळे. तर आता आपलं हे सगळं भाजून झालेलं आहे, थंड करून घ्यायचं आणि मग मिक्सरला याची पेस्ट करून घ्यायची. तर हे मी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला तर्री बनवण्यासाठी एका कढईमध्ये ह्या तर्री बनवण्यासाठी मिसळीला आपल्याला जास्त तेल लागतं थोडं म्हणजे तर्री येण्यासाठी. तर दोन चमचे मी हे भर असे भरून असे दोन चमचे अद्रक आणि लसणाची पेस्ट घेतलेली आहे. अद्रक लसणाची पेस्ट जास्त वापरायची म्हणजे छान चव येते. आणि खूप छान अशी परतवून घ्यायची तेलामध्ये, मस्त म्हणजे त्याचा जो उग्र वास असतो तो निघून जातो. तर ही छान अशी खरपूस आपण तळून घेतलेली आहे. आता जे आपण वाटण केलेलं ना, कांदा, खोबरं, टोमॅटो, खसखस, तीळ, ते आपण आता ह्या तेलामध्ये छान असं परतवून घेऊया. मस्त तेल सुटेपर्यंत छान असं परतवून घ्यायचं आहे. म्हणजे आपली जी तरी आपण बनवू ना त्याला छान असा तवंग येतो तेलाचा. तर ही छान अशी खरपूस असं आपण तेलामध्ये मस्त परतून घेणार आहोत. तर आता आपली बघा हे तेल सुटेपर्यंत आपण परतवलेलं आहे. हे सतत असं ढवळ हलवतच राहायचं म्हणजे तळाला लागायला नको. आता हे बघा बाजूला असं मस्त तेल सुटलेलं आहे आपल्या वाटणाला. तर आता ह्याच्यामध्ये आपण जे मसाले आहेत ते टाकणार आहोत. तर त्याच्यासाठी मी हे चार चमचे कश्मीरी लाल मिर्च वापरलेली आहे, फक्त ही पावडर आहे कश्मीरी लाल मिरची, आणि तीन चमचे कांदा लसूण मसाला आणि एक चमचा हळद आणि धने जिरे पूड वापरलेली आहे तीन चमचे. तर हे सगळं आता मसाले पण आपण ह्याच्यामध्ये वाटणामध्ये भाजून घेऊया, म्हणजे आपल्या तरीला छान कलर येतो. हे छान असं भाजून घ्यायचं मस्त तेल सुटेपर्यंत. हे असं सतत हेच ढ म्हणजे हलवतच राहायचं, नाही तर तळाला लागू नये. आणि आपल्याला आता चवीनुसार मीठ टाकून परत एकदा हे मिक्स करून छान असं भाजून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला गरम पाणीच वापरायचं आहे. आपण जे मटकीचा स्टॉक ठेवलेला ते पाणी आपण आता ह्याच्यामध्ये वापरणार आहोत. तर आता आपण मसाला छान बघा भाजून झाला आहे, कलर पण इतका छान आलेला आहे, तवंग येणार आहे आता लाल कलरचा बघा. तर आपण जो मटकीचा स्टॉक ठेवलेला उकड मटकी जेव्हा आपण बॉईल करून घेतलेली पाण्यात, ते पाणी आपण ठेवलेलं ते आता ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. आणि जर तुम्हाला जास्त असे पातळ करायचे आहे तर मग एक्स्ट्राचं गरम पाणी टाकायचं, म्हणजे तरी छान येते. तर आता आपली तरी तयार आहे. आता आपण मिसळ ही सर्व करून घेऊया. तर सर्वात प्रथम आधी आपण जी उकडलेली मटकी होती ती टाकायची, मग वरतून जे फरसाण असतं ते वापराय टा टाकायचं आणि मग कांदा, कोथिंबीर, तुम्हाला जे आवडीने आवडतं ते तुम्ही बारीक शेव पण वापरू शकता. आणि ही बघा मस्त अशी तवंग आलेली आपली तरी तयार आहे. तर आता आपण ही मिसळ खायसाठी तयार आहे. तर गरमागरम अशी मिसळ आपली तयारच झाली आणि छान असा लिंबू पिळून खायला तयार आहे. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओला सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, व्हिडिओला लाईक करत जा, व्हिडिओ पूर्ण बघत जा, स्किप न करता. तर आपली ही आज कोल्हापूरची झणझणीत अशी मिसळ तयार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी तुम्हाला खूप खूप धन्यवाद. तर तुम्ही पण ही रेसिपी बनवून बघा घरी आणि नक्की कमेंट करून सांगा की कशी झाली. तर तुम्हा सगळ्यांना thank you.